नळदुर्ग नगर परिषदेसमोर कर्मचाऱ्यांचे काम बंद आंदोलन आज संपाचा दुसरा दिवस. नागरिकांच्या नगर परिषदेकडे फेऱ्या चालू. बेमुदत संपामुळे नागरिकांची हेळसांड. महाराष्ट्र राज्यभर नगरपालिका संवर्ग अधिकारी संघटनेने आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी पुकारलेल्या बेमुदत बंद संप चालू असून या संपात नळदुर्ग नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी सहभागी होऊन बेमुदत संप चालू केला आहे. आज संपाचा दुसरा दिवस आहे. या संपामुळे नळदुर्ग नगर परिषदकडे नागरिकांच्या फेऱ्या वाढत आहेत. अनेक नागरिकांची कामे खोळंबलेली दिसून येतात. हा संप तात्काळ मिटावा आणि नागरिकांची कामे तात्काळ करण्यात यावेत अशा प्रकारची मागणी नागरिकांतून होत आहे. बेमुदत संपावर गेलेल्या कर्मचाऱ्यांनी नगरपालिकेचे कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी लक्ष्मण कुंभार यांना मागणीचे निवेदन देण्यात आले असून या निवेदनामध्ये जुनी पेन्शन योजना मिळावी, आश्वासित प्रगती योजना लागू करावी, सहाय्यक अनुदान एक महिना आगाऊ देणे, सातवा आयोग व महागाई भत्ता फरक देणे, सफाई कामगारांना त्यांच्या हक्काचे व पक्के घर मिळावे, कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करणे, सर्वसाधारण बदलांमधील जाचक अटी रद्द करणे आदी प्रमुख मागण्यांसह सर्व कर्मचारी ठिय्या मांडून नगर परिषदेसमोर बसलेले असून जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही बेमुदत संप करणार आहोत अशा प्रकारची मागणी आजही वरिष्ठांकडे होत आहे. या संपामध्ये अजय काकडे नगर अभियंता, वैभव चिंचोले पाणीपुरवठा अभियंता, दीक्षा सिरसाट कार्यालयीन अधीक्षक, दीपक कांबळे स्वच्छता विभागाचे, खलील शेख संघटिका, राणूबाई सपकाळ, तानाजी गायकवाड, दस्तगीर जहागीरदार, विठ्ठल खंदारे, ज्योती बचाटे, आनंद खारवे, अण्णाराव जाधव, भीमसेन भोसले, सूरज काळे, प्रवीण चव्हाण, नितीन पवार, सतीश आखाडे, सुशांत भालेराव, नवनाथ होडराव, सुशांत बाबा डुकरे, शहाजी एडगे, फुलचंद सुरवसे, MG Bhumkar, Khandu Nagne, Chandrakant Jadhav, Suresh Bhalerao आदी उपस्थित होते.
नगर परिषद कर्मचारी संघटनेचा, नगर परिषद कर्मचारी संघटनेचा. आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. जुनी पेन्शन लागू करा. जुनी पेन्शन लागू करा. आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या अनेक मागण्या आहेत, त्यापैकी मी मागण्या वाचून दाखवतो. 1 नंबर आहे जुनी पेन्शन मिळण्याबाबत. 2 नंबर आहे आश्वासित प्रगती योजना लागू करणे, 10, 20 वर्ष आणि 30 वर्ष. 3 नंबर आहे सहाय्यक अनुदान एक महिना आगाऊ देणे. 4 नंबर आहे सातवा वेतन व महागाई फरक अनुदान मिळणे. 5 नंबर आहे सफाई कामगारांना घरे, हक्काचे घरे मिळण्याबाबत. 6 नंबर आहे वेतन लेखा कोषागार मार्फत देणे.
7 नंबर आहे कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करण्याबाबत. 8 नंबर आहे नगर परिषद कर्मचाऱ्यांना स्वतंत्र परीक्षा अथवा ज्येष्ठतेने भरण्यात यावे व अन्य मागण्यासाठी आम्ही आज नगर परिषद कार्यालयासमोर बेमुदत संपात सहभागी आहोत. नगर परिषद कर्मचारी संघटनेचा, नगर परिषद कर्मचारी संघटनेचा, आमच्या मागण्या एनपीएस नको, ओपीएस पाहिजे.
मान्य करा.
एनपीएस नको, एनपीएस नको, एनपीएस नको,
ओपीएस पाहिजे. ओपीएस पाहिजे. ओपीएस पाहिजे.